मधु मोहिते आणि आनेराव हे उपाध्यक्ष दोघंही या ठिकाणी उपस्थित आहेत. दोघांचाही शाल देऊन आणि यशवंतराव चव्हाणांचा स्मृती जपणारा अतिशय सुंदर शिल्प छोटंसं हे देऊन आणि त्यासोबत रोख रकमेचा आणि यशवंतराव चव्हाणांनी शैक्षणिक जे ग्रंथ प्रकाशित केले ते ग्रंथ या ठिकाणी देतो आहोत. हे सन्मानपत्राचा स्क्रोल आपण त्यांच्या हाती सोपवतो आहोत. संस्थेला हे सन्मानपत्र देताना आम्हाला खरोखरच अतिशय मनापासून आनंद होतो आणि संस्थेने स्वीकारलं. मधु मोहिते आणि आणेराव यासाठी आवर्जून या ठिकाणी आले, याबद्दल खरोखर मी मनापासून धन्यवाद त्यांचे करतो आणि मधुजींना मी विनंती करतो की या सत्कारानिमित्त आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. श्री मधु मोहिते.